सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी डोंबिवली येथील ऑफिसमध्ये कामासाठी कागदपत्र घेऊन बोलावून तुला एअरलाइन्समध्ये कामाला लावतो असे सांगून तेथे गन दाखवून सुरेंद्र पाटील याने बलात्कार केल्याचा आरोप एका तरुणीने केला आहे. याने माझ्याशी इंस्टाग्रामवरून ओळख करून मला एअरपोर्टवर जॉब लावतो असे सांगून त्याच्या कार्यालयात बोलावून मी सांगेन तसे ऐकले नाहीस तर तुझ्या आईवडिलांना मारून टाकेन अशी धमकी देऊन माझ्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. तसेच दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी तुझे माझ्यासोबत लैंगिक संबंध करतानाचे व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी देऊन सुरेंद्र पाटील याने माझ्यासोबत डोंबिवली येथील ऑफिसच्या वरील रूममध्ये जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला व माझे छातीवर, माझे सर्व अंगावर हात फिरवत असताना मी त्यांना नकार देत असल्यामुळे त्याने मला माझे केस पकडून हाताने मारहाण केली. तरी देखील मी लैंगिक संबंधाला नकार देत असल्यामुळे त्यांनी माझेवर चैन चोरी करण्याचा आरोप घातला व माझे पूर्ण कपडे काढून माझी झडती घेतली. त्यानंतर लिफ्टने मी खाली उतरून त्यांचे ऑफिसमधून बाहेर जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने पुन्हा माझे पूर्ण कपडे काढून झडती घेऊन माझे स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. म्हणून कथित रील स्टार सुरेंद्र पाटील डोंबिवली येथे राहणारा याने तरुणीवर बलात्कार केल्याचा गुन्हा मानपाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या रील स्टारने यापूर्वी अनेक कारनामे केले असून मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांच्या खुर्चीत बसून हातात रिव्हॉल्व्हर घेऊन रील बनवलेली होती. ती मागच्या काही काळामध्ये प्रचंड व्हायरल होऊन गुन्हा दाखल झाला होता. त्यासोबत चाळीस लाखांची लूट, अवैध बंदूक वापरणे याचा गुन्हा मानपाडा पोलिसांत दाखल झाला होता. ड्रायव्हर आणि दोघांच्या विरोधात कायदेशीर तक्रार करण्याची मागणी तरुणाने केली असून तसा गुन्हा दाखल झाला आहे.